Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर करण्याचा निर्णय गुढीपाडवा मेळाव्यात घेतला. त्यानंतर परखडपणे जाहीर भूमिका घेत पक्षत्याग करणारे मनसेचे माजी सरचिटणीस kirti kumar shinde यांनी मोठा निर्णय घेतलाय. kirti kumar shinde यांनी रविवारी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलाय. kirti kumar shinde यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधलंय. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वावर संपूर्ण विश्वास ठेवून मी शिवसेनेत प्रवेश केलाय, असं शिंदे यांनी म्हटलंय. राज ठाकरेंच्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत शिंदेंनी सरचिटणीस पदाचा राजीनामा देत पक्ष सोडला होता. त्यानंतर महिन्याभरात त्यांनी मशाल हाती घेतली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मुंबईतील मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असून प्रचार आता ऐन रंगात येणार आहे. अशातच ठाकरेंना बळ मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. आज देशातील 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश सगळीकडेच अनेक राजकीय पक्षांचे पुढारी हुकुमशाही मनोवृत्तीच्या भाजप मोदी शहा यांच्यासमोर अक्षरशः लोटांगण घालत असताना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची shivsena मात्र भाजप विरोधात संघर्ष करत महाराष्ट्राचा मराठी माणसाचा स्वाभिमानी बाणा जपतीये, अशा भावना त्यांनी फेसबुकवर व्यक्त केल्या आहेत. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मी मातोश्री येथे शिवसेनेत प्रवेश केला. उद्धवजी यांनी मला शिवबंधन बांधलं. विशेष म्हणजे अनेक वर्षांपूर्वीच्या आमच्या भेटीचा त्यांनी आठवणीनं उल्लेख केला आणि त्यांच्या मनातील एक विषयही आवर्जून मला सांगितला. मला शिवसेनेत कोणतं पद मिळेल याबाबत एका शब्दाचीही चर्चा न करता उद्धवजी ठाकरे आणि युवा नेते आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वावर संपूर्ण विश्वास ठेवून मी शिवसेनेत प्रवेश केलाय, असं kirti kumar shinde यांनी म्हटलं. Bureau report, Maharashtra news 24.